नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Sadhana's one kitchenमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये चकलीची भाजणी बनवणार आहोत. भाजणीचे प्रमाण अचूक घेतल्यामुळे चकलीचा जो कुरकुरीतपणा आहे तो चांगला येतो. सर्वात आधी आपल्याला चार वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तो मंद आचेवरती छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजून झाल्यानंतर आपल्याला दोन वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे, तीही मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर उडीद डाळ एक वाटी घ्यायची आहे, तीही भाजून घ्यायची आहे. साबुदाणा अर्धी वाटी घेऊन तोही छान असा भाजायचा आहे. पोहे अर्धी वाटी घेऊन तेही छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला धने पाव वाटी घेऊन तेही छान असे भाजून घ्यायचे आहेत. सर्वात शेवटी चार चमचे जिरे आणि दोन चमचे ओवाही भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण एका परातीमध्ये थंड करण्यासाठी ओतून घेणार आहोत. ही भाजणी थंड झाल्यानंतर आपल्याला ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि गिरणीतून त्याचं चकलीचं पीठ तयार करून आणायचं आहे. मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, या भाजणीच्या पिठाच्या चकल्या कशा होत आहेत ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहूयात. तोपर्यंत बाय बाय.